आज आहे मंगळवार. परवा दिवशी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर केले होते. मात्र यावेळी काही महाराष्ट्रासह इतर राज्यातील शेतकऱ्यांची घोर निराशा झाल्याचे स्पष्ट दिसून आले आहे. काही निवडक गोष्टी वगळल्या तर शेतकऱ्यांसाठी बजेटमध्ये काय फायद्याचं होतं असा उपरोधिक प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यातही गेल्या अनेक महिन्यापासून ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला समोर जावे लागले आहे त्या शेतकऱ्यांकरिता विशेष तर तरतूद होईल अशी आशा होती. मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना यंदाच्या बजेटमध्ये कुठेच स्थान मिळाले नाही. यावर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारतजी दिघोळे एक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दिघोळे म्हणतात, काल सादर झालेला केंद्र सरकारचा अर्थसंकल्प म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची उघड फसवणूक केली आहे. कधीतरी शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव वाढले की काही क्षणात कांदा निर्यात बंदी आणि निर्यातीवर कर असे विविध अटी शर्ती लागू होतात. शेतकऱ्यांचे मिळणारे कांदा भाव मंद करायचे आणि आज जेव्हा गेल्या सहा ते आठ महिन्यापासून कांद्याला कवडीमोल बाजारभाव मिळत असल्याने कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक कोंडीत सापडले आहे. कांद्याला मातीमोल भाव मिळत आहे तेव्हा या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी कवडीचीही तरतूद किंवा विचार करण्यात आला नाही. हा अर्थसंकल्प शेतकरी विरोधी मानसिकतेचा जिवंत पुरावा म्हणावा लागेल. केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पूर्णपणे वाऱ्यावर सोडले असून त्यांच्या उत्पादन खर्चाकडे, वाढत्या मजुरीकडे, खत बियाणे कर्जाच्या ओझाकडे जाणीवपूर्वक डोळेझाक केले आहे. भाव नियंत्रणाच्या नावाखाली शेतकऱ्यांना बळी देणाऱ्या सरकारचे कांदा उत्पादकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केले जात आहे. शेतकऱ्यांच्या घामाच्या प्रत्येक थेंबाचे किंमत शून्य मानणाऱ्या या धोरणाविरोधात कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. त्यासोबतच निर्मला सीतारामन यांनी विक्रमी नवव्यांदा अर्थसंकल्प सादर केला असून त्यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. यामुळे काही वस्तू स्वस्त होणार आहेत तर काही महाग होणार आहेत. सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे कानाडोळा केल्याचे समजले गेले आहे. त्यासोबतच चामड्याच्या वस्तू, औषधे, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, बॅटरी, लिथियम, इंधन, गॅस, इलेक्ट्रिक वाहने अशा गोष्टीकडे लक्ष दिले आहे, पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष घातला गेला नाही. कांदा मार्केट किंवा कांदा उत्पन्न हा विषय आता तोंडी लावण्यापुरताही उरलेला नाही असं दिसून येत आहे. याच्यासोबतच हा व्हिडिओ थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय जवान.